सोप्या पद्धतीने करताना एक काम करायचं. आता पहा, या ठिकाणी एक उदाहरण आहे, सहाशे वजा दोनशे पंच्याण्णव. ही वजाबाकी करताना तुम्हाला तर पाच सहाशे शून्य आहे, शून्यातून पाच वजा करायचे, शून्यातून नऊ वजा करायचे, हातचा उसना घ्यायचा. अशा वेळेस काय करायचं, एकदम सोप्या पद्धतीने काय करायचं, एक कमी करायचं या ठिकाणी, एक कमी करा आणि खाली पण एक कमी करा. मग सहाशे मधून एक कमी केल्यावर किती उरता खाली? हा, किती उरता खाली सांगा बरं?
पाचशे
पाचशे नव्याण्णव.
नव्याण्णव.
पुन्हा खालच्या एकातून पुन्हा एक कमी करायचा, म्हणजे या पाचातून एक कमी केलं, हा मग काय होईल?
दोनशे
दोनशे चौऱ्याण्णव.
चौऱ्याण्णव.
किती उरले?
दोनशे
दोनशे चौऱ्याण्णव. बरोबर आहे. इथून पण एक कमी केला, या ठिकाणाहून एक कमी केला. आता या ठिकाणी वजाबाकी करा, तुम्हाला काय होईल? सोपं होईल. काय होईल? सोपं होईल. मग आता पहा, नवातून चार वजा करा.
पाच.
हा, नवातून चार वजा केल्यावर, आता नवातून तुम्ही बोटाच्या सहाय्याने घेऊ शकता किंवा नवातून चार वजा केल्यावर किती उरता खाली?
पाच. पाच.
पाच. नवातून नऊ गेले शून्य, पाचातून दोन गेले तीन.
शून्य. तीन.
म्हणजे या ठिकाणी तुमचं उत्तर काय येतं? काय उत्तर आलं तुमचं?
तीनशे पाच.
मग या ठिकाणी पहा, हा पाचाशे पाच, या ठिकाणी शून्य आणि या ठिकाणी तीन लिहा. तुमचं उत्तर तीनशे पाच येतं. जर तुम्हाला पाहायचं असेल तुमचं उत्तर तीनशे पाच येतं का? मग आपण पुन्हा आपण आपल्या या पद्धतीने पुन्हा आपण पहा, सहाशे वजा दोनशे पंच्याण्णव, बरोबर आहे. शून्यातून पाच जात नाही, मग आपण काय करणार? शेजारच्या अंकाकडे जरा उसना गेला, याच्याकडे पण म्हणजे उसना गेला, इथं राहिले पाच शिल्लक, इथं झाले घेतलेला उसना दहा झालं, पुन्हा दहातून उसना घेतला इथं नऊ राहिले शिल्लक, इथं झाले दहा, दहातून पाच गेले पाच, नवातून नऊ गेले शून्य, पाचातून दोन गेले तिला आलं तुमचं उत्तर तीनशे पाच.
पाच. शून्य. तीन. हो.
आलं तुमचं उत्तर तीनशे पाच. मग कोणती पद्धत सोपी वाटते तुम्हाला? हा ठीक आहे, ही पद्धत सोपी वाटते ना? तुम्ही अशा पद्धतीने ज्या अंकाच्या शेवटी शून्य आहेत तर अशा अंकाच्या शेवटी तुम्हाला वजाबाकी करायला जर कठीण असेल तर हातचा उसना घेणे ही पद्धत करायची असेल तर त्याच्यापेक्षा सोप्या पद्धतीने वजाबाकी करायची. ओके, समजलं सगळ्यांना?
हो.
ठीक आहे.